नमस्कार. समृद्ध व्यापारच्या डिजिटल लाईव्हमध्ये मी संपादक दत्तात्रय परळकर आपलं हार्दिक स्वागत करतो.
आपण 2:30ला जेमतेम पोहोचू मला वाटतं 1.5 तास. लवकर आलो तर जरा बघूया.
सर, आपला परिचय द्या.
नाही तर मग आपण जाऊ.
नमस्कार, मी Amit tapde. मी कृषी विकास व ग्रामीण प्रशिक्षण संस्थेचा मुख्य कार्यकारी अधिकारी आहे आणि ही संस्था महाराष्ट्र, मध्य प्रदेश, गुजरात या तीन राज्यांमध्ये जवळपास 1 लाखपेक्षा जास्त शेतकरी कुटुंबांसोबत काम करते.
इंडो काय? इंडोटेक स्पेशालिटी.
तसेच शेतकरी उत्पादक कंपन्यांसोबत सुद्धा आम्ही काम करतोय आणि जवळजवळ 10 राज्यातल्या शेतकरी उत्पादक कंपन्यांना आम्ही त्यांच्या क्षमता बांधणीसाठी सपोर्ट करतो.
हो,
या FPOबद्दल आपण काही सांगणार आहात का?
ते ऑफिस आहे, पण आता ते
FPO कशी प्रोग्रेस केली पाहिजे त्याबद्दल आपण सांगा.
भाड्याने घ्यावं का काय करावं?
हो, आज प्रामुख्यानं agri logistic conclave जे आहे या निमित्ताने जर आपण विचार केला तर मागच्या काही वर्षामध्ये ॲग्रिकल्चर लॉजिस्टिकमध्ये शेतकरी उत्पादक कंपन्यांनी फार महत्त्वाची भूमिका पार पाडलेली आहे.
त्या मशिदीच्या इथे BS Kose का
ॲग्रिकल्चर लॉजिस्टिकमध्ये सगळ्यात महत्त्वाचं काही असेल तर ती म्हणजे क्वांटिटी किंवा साईज ऑफ the produce आणि ॲग्रिगेशनचं जे काम शेतकरी उत्पादक कंपन्या करताय, मला वाटतं ती फार महत्त्वाची भूमिका याच्यामध्ये पार पाडते.
शॉप आहे,
त्याच्याही पुढे जाऊन या शेतकरी उत्पादक कंपन्यांनी आता गाव स्तरावरती वेगवेगळ्या ठिकाणी वेअरहाऊसेस उभे केलेले आहेत आणि यामुळे सुद्धा त्या ठिकाणी मालाची साठवणूक करण्यासाठी शेतकऱ्यांना ज्या पद्धतीनं एक संधी उपलब्ध होणार आहे, त्याच पद्धतीने ॲग्रिकल्चर व्हॅल्यू चेनमधले जे मार्केट प्लेयर्स आहेत त्यांनासुद्धा एका ठिकाणी चांगली क्वांटिटी मालाची मिळाल्यामुळे त्यांचं पण त्या ठिकाणी फायदा होणार आहे.
त्या ब्रिज आहे ना, त्या मशिदीमध्ये IPS
तर असं दोघांसाठी win win सिच्युएशन शेतकरी उत्पादक कंपन्यांच्या माध्यमातून होणार आहे. पण आता या विषयाला पुढे नेण्याची गरज आहे. शेतकरी उत्पादक कंपन्यांनी जे काही वेअरहाऊसेस त्या ठिकाणी तयार केलेले आहेत त्या चालवण्याच्या मर्यादित स्किल आणि कॅपॅसिटीज या शेतकरी उत्पादक कंपन्यांकडे आहे. तसंच त्याच्यासाठी लागणारी आर्थिक सक्षमतासुद्धा या कंपन्यांकडे नाही आहे. अशा परिस्थितीमध्ये पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिपच्या माध्यमातून काही प्रायव्हेट प्लेयर्स, सरकार आणि शेतकरी उत्पादक कंपन्या ज्यांनी एक चांगलं काम केलेलं आहे मार्केटमध्ये आणि यांच्याकडे प्रूव्हन ट्रॅक रेकॉर्ड आहे, अशा कंपन्यांना सोबत घेऊन आपण जर त्या ठिकाणी पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिपमध्ये काही मॉडेल उभे करू शकलो ज्याच्यामध्ये सायझेबल वेअरहाऊसची निर्मिती करायची आणि त्या माध्यमातून एक वेअरहाऊसच्या अराउंड एक रेव्हेन्यू मॉडेल जनरेट करायचं जे सेल्फ सफिशियंट सस्टेनेबल असं वेअरहाऊस रनिंग करण्याचं मॉडेल असेल, असं एक मॉडेल होऊ शकतं.
आपलं फार जर हे नसेल तर उद्या पहाटेचं फ्लाईट करून घेऊ,
दुसरा महत्त्वाचा मुद्दा मला हा सांगावासा वाटतो की शेतकऱ्याला वेअरहाऊसमध्ये माल नेणं आणि तिथे त्या मालावरती तारण कर्ज मिळणं इथपर्यंत ह्या प्रक्रिया होऊ शकतात, पण शेतकरी बहुतांश तिकडे जात नाही, कारण एकतर त्यांना ते तारण कर्ज भरल्याशिवाय त्यांचा माल परत मिळत नाही आणि आपला माल तिथे असताना तारण कर्ज कसं भरायचं हा त्याला प्रश्न असतो.
नाही का? हॅलो, हा बोला.
दुसरा, तो माल त्याला विकायसाठी परत मार्केटला घेऊन जावा लागतो.
नाही, ते मी आता औरंगाबादला आहे आणि आता कॉन्फरन्स आणि मीटिंग्स असेल, त्यामुळे मला नाव बघायला नाही मिळालं.
तर या परिस्थितीमध्ये आपण वेअरहाऊसलाच मार्केट म्हणून जर जाहीर केलं आणि त्याला तशा रेग्युलेटरी प्रोसेस आणि अलाउड केल्या तर वेअरहाऊस ॲज अ मार्केट जर झालं तर मला वाटतं ते शेतकरी आणि शेतकरी उत्पादक कंपन्या आणि बायर्स या तिघांसाठी फार मोठी गोष्ट असेल आणि याच्यामुळे शेतकऱ्यांचा आणि सगळ्या प्लेयर्सचा फायदा त्या ठिकाणी होणार आहे.
करून टाका ना फटाफट.
तिसरी महत्त्वाची गोष्ट मला सांगावीशी वाटते ती म्हणजे शेतकऱ्या आणि शेतकरी उत्पादक कंपनीना एक भीती असते ती म्हणजे भाव कमी होण्याची. भाव वाढले तर सगळ्यांना आनंद होतो, पण भाव कमी झाले तर ही रिस्क कशी मॅनेज करायची तर त्याच्यासाठी प्राइस रिस्क मॅनेजमेंटसाठी पुट ऑप्शनसारखे कमोडिटी मार्केटसोबत काम करून थोडंसं पुढे जाणं आवश्यक आहे असं मला वाटतं. या तीन गोष्टीवरती जर सरकारने पॉलिसी लेवलला डिसिजन्स घेतले, काही प्रायव्हेट प्लेयर्स समोर आले, तर त्या ठिकाणी ॲग्री लॉजिस्टिक स्पेसमध्ये खऱ्या अर्थानं शेतकऱ्याला, शेतकरी उत्पादक कंपनीना आणि agri value चेनमधल्या सर्व प्लेयर्सला त्या ठिकाणी win win situation तयार होऊ शकते अशी मला खात्री आहे.
आपण इथे नाही, आपण इथे सगळ्यांना FPO shipping line यांच्याशी बोललो
Thank you.
आणि काही एक्सपोर्टरशी बोललो.